हा, तेवढी बास झाली.
हो.
हा, ह्या साईडने एक करा.
बाळ बाळ कुठे बाळ?
अरे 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 अरे, हा. ये.
ये बेबी बेबी.
नाही पण हे खूपच झालं.
हो, हे ड्रेस कोणाचा आहे? हा धरा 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 धरा.
मनुची मज्जा आहे. ऑलरेडी किती ड्रेस झाले तुमच्याकडून. हा?
हे धरा. ये आईशा.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि मनुचं म्युझिक लगेच चालू होतं, म्हणजे बॅकग्राऊंडला ना मला म्युझिक द्यायची गरजच नाही असे. आणि कालपासून तर ना तिचा आवाज असा फुटतोय वाटतं, त्याच्यामुळे मग ती इतक्या जोरात ओरडते. तिच्यामध्ये जेवढी अशी एनर्जी आहे ना, तेवढ्या एनर्जीनं ती ओरडतीये. तोंडात नको घालू बेटा, सोड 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 सगळ्या गोष्टी. तिच्यामध्ये जेवढी एनर्जी आहे ना, तर तेवढ्या एनर्जीनं ती अशी मोठ्या मोठ्याने ओरडते, कारण तिचा आवाज बहुतेक आता येत असेल. सो तिचा एक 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 शब्द पण बोलणं चाललं आहे. ती तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये जेव्हा होती ना, तेव्हाच तिचं बाबा, आई हे अशा गोष्टी चाललेल्या. पण मध्ये मध्ये तिने एकदम बंद केलेलं, ती काहीच बोलत नाही. आता तिला बऱ्याचशा गोष्टी कळत आहेत, म्हणजे घरामध्ये कशाला काय बोलतात किंवा पाय कुठे, सॉक्स कुठे, जीप कुठे, ह्या गोष्टी तिला कळतात. पण तिला अजून शब्द काही तेवढे फुटलेले नाही आहेत. आणि बऱ्यापैकी आता एक वर्षानंतर ना बऱ्यापैकी पटापट अशी बॉडीमध्ये तिच्या ग्रोथ होते, प्रोग्रेस होते, सगळ्या गोष्टी असं होते. कारण नवीन दात आले, दाढी आल्यात, त्याच्यानंतर बाकी पण सगळी ॲक्टिव्हिटी तुम्ही बघताच आहे. सो एक वर्षानंतर ना भरपूर असा डिफरन्स जाणवतोय आम्हाला तिच्यामध्ये. आणि आज तिचं जावं आहे, सो आम्हाला म्हणजे मला स्वयंपाक बनवायचा आहे. अगोदर म्हटलं स्वयंपाकाचं बनवून घेते, कारण यांच्या ऑफिसच्या पहिले त्यांच्या फ्रेंडला पण बोलवायचं आहे आणि ते जावळं काढून घ्यायचं आहे. आज आहे फ्रायडे, सो 12च्या अगोदर म्हटलं ते सगळं गोष्टी आवरल्या पाहिजेत, त्याच्यासाठी स्वयंपाक बनवते. त्या अगोदर आंघोळ केली आणि डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट केला, कारण मनू पण माझं काही काम असेल तर बरोबर लवकर उठून जाते. तसंच ती आज उठलेली 8 वाजता बरोबर ती उठली, जे की ती रोज 9, 9:30च्या आसपास उठते. नको घेऊ त्यातलं काहीच. आणि तुम्हाला त्या दिवशीच म्हटलं की आता नेमकं ऊन स्टार्ट झालं आहे, भरपूर असं कडक ऊन पडतंय, त्याच्यामध्ये थंडी एंड होतीये. सो हा जो पिरियड असतो ना, ह्याच्यामध्ये स्किनची जी काही वाट लागते, म्हणजे मी तर आत्ता आंघोळ करून आले, मॉइश्चरायझर वगैरे लावलं नाही आहे, सो डायरेक्ट अशा लाईन्स पडतात, इतकं भयंकर त्वचा खराब होते. सो ह्या पिरियडमध्ये ना असं मस्त काहीतरी लाईट वेट छान मॉइश्चरायझर पाहिजे असतं. सो रिसेंटलीच मला एक मॉइश्चरायझर भेटलं आहे, ते म्हणजे हे मामाअर्थचं बीटरूट हायड्राफुल लाईट मॉइश्चरायझर, जे की स्किनमध्ये इतकं छान ॲब्सॉर्ब होतं ना, आणि त्याचं लाईट वेट तर एवढं आहे की जसं आपण नाही का मलाई लावल्यानंतर किंवा असं छान मक्खन लावल्यानंतर कसं होणार ना, सेम त्या टाईपमध्ये खूपच लाईट वेट आहे ती क्रीम. सो छान वाटली मला. आणि तुम्हाला नेहमीच सांगते, म्हणजे मामाअर्थ जे आहे तर ते आपल्या फीडबॅककडे लक्ष देतं, जेणेकरून त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत तर ते इम्प्रूव्ह करू शकतील. आणि सोबतच ना त्यांनी त्यांचा ऑनियन शॅम्पूसुद्धा इम्प्रूव्ह केलेला आहे, जेणेकरून त्यातले भरपूर असे इफेक्टिव्ह घटक आपल्याला मिळतील आणि आपली छान हेअर ग्रोथ किंवा बाकी सगळ्या हेअरच्या रिलेटेड गोष्टी होतील. सो हे मॉइश्चरायझर आता मी कसं कसं यूज करते हे पण मी तुम्हाला सांगते. तर या ज्या मामाअर्थच्या मॉइश्चरायझिंग क्रीम आहेत त्याच्यामध्ये माझ्याकडे 4 प्रकारचे व्हॅरियंट आहेत. ते म्हणजे Cocoa rich, beetroot hydraful, rice dewy bright आणि vitamin C daily glow. So सध्या मी यूज करते बीटरूट हायड्राफुल. आता मी बऱ्यापैकी ही वापरलेली आणि खूप छान मॉइश्चरायझर आहे. म्हणजे लाँग लास्टिंग मॉइश्चरायझेशन तर प्रोव्हाइड करतंच, सोबत एक छान असा ग्लोसुद्धा मिळतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूपच जास्त लाईट वेट आहे आणि पटकन ॲब्सॉर्ब होते. यातलं जे बीटरूट आहे ते हेल्प करतं टू गिव्ह नॅचरल ग्लो आणि हायलोरॉनिक ॲसिड हेल्प करतं किपिंग स्किन हायड्रेटेड आणि सॉफ्ट आणि सपल, त्यामुळे स्किन एकदम छान होते. सोबत ऑल पर्पज क्रीम असल्यामुळे आपण चेहऱ्यावरती आणि बाकी बॉडी पार्ट्सला सुद्धा यूज करू शकतो. सो इथे मी पायांवरती आणि हातावरती सुद्धा यूज करते. आणि बाकी जे काही व्हॅरियंट आहेत त्यामधलं व्हिटॅमिन सी हेल्प करतं टू ब्रायटन the skin आणि टर्मरिक हेल्प करतं to revive natural glow. So तुम्हालासुद्धा हे प्रोडक्ट आवडलं असेल ना तर तुम्हीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून परचेस करू शकता आणि आता स्किनवरचा ग्लोसुद्धा बघू शकता. सोबतच माझा कुपन कोड जर चेडे 2025 हा तुम्ही यूज केला तर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. सो नक्की एकदा चेकआउट करा. सो आत्ता मी हे मॉइश्चरायझर अप्लाय केले स्किनवरती ना, म्हणजे छान मॉइश्चराईज तर होती स्किन, सोबतच एक मस्त ग्लोसुद्धा येतो आणि खूप असं बटरी बटरी टेक्स्चर आहे. सो खूप छान सॉफ्ट असं वाटतं आणि पटकन स्किनमध्ये ॲब्सॉर्ब होतं. आणि इथे तुम्ही हातावरती बघू शकता, म्हणजे अशा ज्या काही लाईन्स असतात ना अंघोळ केल्यानंतर किंवा असं तडकल्यासारखे होतात हात, सो ते असं अजिबात होत नाही, पटकन खूप छान असे मॉइश्चराईज होतात. सोबतच स्किनवरती सुद्धा खूप छान वाटतं. बाकी याच्यामध्ये 4 व्हेरियंट आहेत, तुम्हाला जे कुठले आवडतील तुम्ही ते घेऊ शकता. नॅचरल आहेत त्यामुळे स्किनसाठी कुठला हार्म पण नाही आहे. सो नक्की हे ट्राय करा. आणि कुठलाच मेन म्हणजे कुठला रेसिड्यू असं सोडत नाही की असं पटकन ॲब्सॉर्ब झाल्यामुळे ना ते कुठे लागणार नाही. म्हणजे आपण फोनवर वगैरे बोलत असू तर ते फोनला चिटकणं वगैरे हे असं होतं ना, जे खूप हेवी मॉइश्चरायझर असतात ते, सो तसं होत नाही. बाकी तुम्हाला माहितीच आहे मामाअर्थचे जे काही प्रोडक्ट्स आहेत तर ते अवेलेबल आहेत ऑन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका आणि तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. सो स्टोअरला पण तुम्हाला जर जवळपास कुठे तुमचं स्टोअर दिसलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चलो आता मी पटकन स्वयंपाक बनवते, कारण हे ह्या सगळ्यामध्ये माझं 8:30 9 झाले असतील आता. सो मला 11च्या पहिले जावळं, 11 वाजता जावळं काढायचं. सो त्याच्या अगोदर पटापट स्वयंपाक बनवते, मनूला रेडी करायचं आहे आणि बाकी काय होते ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आत्ता मी आली किचनमध्ये. आज मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे पनीरची भाजी, काहीतरी गोड बनवते, वरण भात, चपाती आणि बाकी बघू सॅलड आणि जे काही गोष्टी होत आहेत ते. कारण आत्ता झालेत 8:50. सो मला साधारण 10पर्यंत म्हणजे सव्वा तासामध्ये जेवढ्या काही गोष्टी होतील ते आवरते, कारण माझ्या बाकी पण गोष्टी बऱ्याचशा बाकी आहेत. म्हणजे मला पूजा करायची आहे, त्यानंतर हॉल आवरायचा आहे आणि बाकी सगळ्याच गोष्टी. सो आता पटापट स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर मग भेटते.
पहिले सगळं रेडी करून घेतलंय. तर इथे आहे डाळ, इकडे भात आहे, स्वीटमध्ये इथे मी शेवयाची खीर बनवली आहे, पनीरची भाजी आणि चपात्या, असं झालेलं आहे सगळं. तर स्वयंपाकामध्ये ना एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या आणि आता बाकी तिथे मला काही सुचत नाही उशीर झाल्यानंतर. वाजलेत 10:45, कारण ते मनू उठली ना, मी जसं म्हणते नेहमी मला काही सुचत नाही नंतर की कसं करू काय पटपट हे ते. सो त्याच्यामध्येच थोडासा वेळ जातो, आवरावरी एक एक काहीतरी निघतंच मध्ये. आणि आता इथे ताट ओवाळण्यासाठी आणि सोबतच म्हटलं ते हिरवा पीस वगैरे टाकतात ना ते करून थोडीशी रांगोळी ही काढते. रांगोळी काढतात का नाही ॲक्च्युली मलाच माहीत नाही, पण मी काढते. आणि बाकी काही नाही, मग मनूला आंघोळी घालून झोपवले. आता तिची पण थोडीशी झोप होईल आणि तोपर्यंत भैया पण येतील. सो ते आवरलं की मग त्याच्यानंतर काढूयात. तुम्ही काही नसतं आणायचं, तुम्ही रिकामच यायचं असतं.
2 आठवड्याचं तेच काम चालू आहे. देवाचा ओ नाईस.
ती झोपली आहे, तिला झोपवलंय, म्हटलं आपण आवरून घेऊ तोपर्यंत.
हां, कॉल केला.
11:30ला कॉल आहे ना? हां.
हा, म्हणजे 11:30चा कॉल आहे.
बसा.
हो. नाही.
सकाळी सगळी घाई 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 चालू होती.
हा ना, तुमची
हां, तेच ना. हिरवा पीस पाहिजे असतो.
ग्रीन का?
हां, होता माझ्याकडे, पण आता मला नाही सापडलं. म्हटलं ठीक आहे, हा पण त्याच ह्याच्यामध्ये जातोय आता थोडा.
हा काय मेहंदी कलर आहे का?
हां.
हो, फरक थोडाच आहे.
चौक आहे का हा?
मी बसणार आहे का याच्यात?
हां.
मोठा काढा.
<laughs>
नाही, मला वाटलं तिच्यासाठी चाललंय.
अरे मग थोडा इकडून गेला पाहिजे ना.
हा,
ठीक आहे, ठीक आहे, काय नाही होत.
मी बसणार आहे, आम्ही दोघं बसलं पाहिजे त्याच्यात.
तुमच्या मांडीवर तिला
हा, तेच ना, म्हणूनच म्हणलं. नाही नाही,
वाढवते थोडं.
नाही नाही, ठीक आहे ना, ते काय पाय आणि मांडी बाहेर आले तरी काय.
एवढं काय नाही, ते त्याच्या आतमध्ये बसवा असं काय नाही.
हा, तेच की नुसतं आतमध्ये मेन पाय बाहेर आले तरी चालतंय. हा, बस.
आता मध्ये स्वस्तिक काढायचं का क्रॉस?
हे असं.
हो.
मोजा किती त्रिकोण आहे त्याच्यात सगळे सगळे.
मग तेच ना, स्कॉलरशिपचा क्वेश्चन.
<laughs>
रेडी मनू आणि पप्पा?
येस.
कशाला पुसताय ते काजळ? कशाला पुसताय तुम्ही? हा,
ठीक आहे.
कुठे लावलं? तिथे लावलं काजळ?
तिला का सॉक्स घालायचे का?
नाही घालू आता.
नाही काय गरज, याच्यावर सॉक्स चांगले पण दिसणार नाही. याच्यावर अशी मस्त चप्पल पाहिजे, सँडल्स.
आज काय पोनी वगैरे नाही, काही नाही.
चलो चलो उठा.
कुट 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 कुट.
बाहेर कोण आलं बघितलीस का तू?
मनूची अर्धवट झोप झाली. आणि हा जो ड्रेस आहे ना, मनूचा ड्रेस दाखवा एकदा.
बाहेर बघितलंस का?
मनूचा ड्रेस दाखवा. हा जो ड्रेस आहे ना तो पण ह्या दादांनीच घेतला आहे, है ना?
ये बाय बाय. बापरे, कुठे जायचं नाहीये तुला बाहेर. हा, ती मला बाय करते, रेडी झाली तर.
Good morning, good morning,
Good morning म्हण तू पण.
good morning.
Good morning.
काय झालं, काय झालं, काय झालं? उठवलं तुला झोपेतून? झोपेतून उठवलं? अरे अरे, कुठे चालली तू?
Bye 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 bye.
ती रोज रडते आता माहितीये का, सकाळी आणि ऑफिसला जाताना.
हा, ह्याच्या मागे ना.
हो,
कुठे जायचं, कुठे जायचं आपल्याला? भूर जायचं, भूर जायचं.
Peekaboo करतात, पिकबू पिकबू बघ ना, पिकबू पिकबू.
अहो, कसं पिकअप करते बघू, बघू असं. ए, कुठे गेली म्हणू? म्हणून म्हणलं 15 मिनिटं दिला तर. हे बघ बाळ, बाळ, बाळाला बोलवा.
कसे छान छान कसे.
ये ये म्हणा, ये.
तिला इतकी मजा वाटते ना बाळ दिसल्यानंतर.
तिला तिला किती भारी वाटतं. कसं बाळ करतंय बघ, झोपलंय असं असं झू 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 असं करतंय. हे बघ.
वाव.
ओ
ज्ञानूचा पण जेव्हा व्हिडिओ कॉल येतो ना तेव्हा तिचं चाललेलं असतं एकदम.
हा, कसं बाळ, असं बाळाला टच करा, असं बोलवा, ये ये ये.
ये ये म्हण.
हाय म्हण, हाय म्हण तू, हाय कर, हाय बाळा म्हण, म्हण ना तू, म्हण ना.
हा, हाय करा, हाय करा. आता बघा, हाय करा.
हाय
कसं झोपलंय
हाय. बेबी बेबी डॉल,
काय
ते काय
डॉली डॉली कुठे तुझी डॉली?
करते बघ, शंभो
डॉली देते तू बाळाला?
हाय म्हण.
कसं शंभो करतंय बघ. हो, बघ, हे बघ.
कसे बघ छान छान है ना.
कसं बोलवतंय. बोलू आपण, बोलू बाळाला, य य य. बोलवा, य य य य म्हण, म्हण.
ये म्हण, ये म्हण, ये म्हण.
कळते का ग बाळ तुला?
कसे छान छान बाळ.
हा बर.
हो या, चला चला. आज मामा आहे, आज मामा आहे, आज 4 दिवस मामा आहे, है ना?
पोळलं ना, पोळलं का?
नाही, चलो आपण बेबीला, हा ए बेबीला कॉल करू आपण.
बेबी
ए बेबी बेबी,
ए बेबी
बेबी बेबी
ए बघ बेबी,
कुठे कुठे?
बेबी कुठे?
बेबीला बोलू आपण.
हा कुठे बेबी,
कुठे गेलं? आलं.
कुठे बेबी? मनू
बेबीला हाय करा, असं करा, हाय हाय.
चला इकडे बघा आता. बाश बाश मोबाईल बाश. मनू इकडे बघा.
हाय करा का?
आहा, ते चुकून लागलं जरा जास्त.
एवढं नको लावू का?
तिकडे बघते असं.
म्हणे.
हो, काय नाही, काय नाही.
बड्डे दिवशी अशी शांत बसले असते तर काय?
मग थोडीशी हा.
Good job. ते मग मम्मी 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 तिकडे काय?
असंही आम्हाला मामा आवडतोच.
हो ना, अरे बाबा.
हा हा ना.
मामा व्हायचं, मग मामा व्हायचं.
काहीतरी टोपी वगैरे ठेवतात त्यातली. ते कपडे चढवताना
मम्मी करते, मम्मी आता बघा.
लागलं.
आयशा, हाय. आता बघा, आता इथे मम्मी करणार असं. आहा, केलं.
कशी फक्त चेहऱ्याकडे बघते ती.
हा नाही, ते लावलं का नाही ते बघते. हा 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 हा, जाऊ दे.
चला मनू, आता आपण कात्रीची पूजा करूयात.
बेबी, हा बेबीला बघू आपण. बेबीला काय करते बेबी?
घ्या. तुझ्या हातात नाही, तुझ्या हातात नाही.
हो, ए बेबीला आपण बघू. हा थांबा एक मिनिट. हा, किती कापायचे, काय करायचं सांगा.
बघू, छोटेसे बट धरून कट कर.
तिला असं मध्ये बसवा थोडं, कारण ती एक साईडला ना, तिनं जवळ
मध्ये ना, थांबा एक मिनिट, एक मिनिट म्हणू.
हा, तेवढी बास झाली.
हो, बाळ बाळ कुठे बाळ?
हा, ह्या साईडने एक तर अरे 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 अरे, हा ये.
ये हा बेबी, बेबी आला. हे बघ बेबी आला.
काय दाखव नाही म्हणून एवढं म्हणू.
अरे अरे, आलं आलं आलं, सॉरी.
पलीकडची एक काढायची का? एक एक दोन्ही साईडने.
ए अरे, ही कोण आहे?
असं काही नसते.
ते बेबी कसं हसतंय.
अजून एक काढा ना पलीकडून.
बरं का,
काढायचे दर एक.
दोन एक एक इकडून म्हणतात ना असं.
असं काही नसतंय पण.
नाही का? आणि मग आता हे कधी काढायचे?
हे बेबीला हाय करा, धरा धरा.
हे उद्या सकाळी.
हे बघ, हे बघ, बेबी खेळतंय.
उद्या शनिवार.
आयशा, हा बेबीला हाय.
ठीक आहे, चलो ओके.
हॅलो बेबी. बस ना.
हां बस.
ओके, मस्त.
<laughs>
बरं झालं, मेन कार्यक्रम झाला आमचा.
हे ठेव.
हो, शांत बसली ती.
चढव ना. जास्त नको लावू.
नाही, त्याच्यावरच थोडंसं हे करा ना ऑफिसला.
आयशा.
केस जरा जास्त आहे.
हम्म. आहा. काय घातलंय? ठीक आहे. राम राम. धरा धरा. तिला केवढा वेगळं काहीतरी वाटतंय की काय नक्की चाललंय एवढं.
चाललंय काय नेमकं?
बॅग घेऊन आले, बॅग घेऊन आले मी.
हं?
एक्स्ट्रा केले बरं का, यायची काहीच गरज नव्हती खरंच.
नाही नाही, ते हे बसते का? मग ठीक आहे, नंतर तिला तिला हे करा, तुम्ही घ्या.
हे मग असं वाटू नये आम्हाला की बाबा उगाच तुला सांगितलं.
हे नाही नाही, ते असतं.
मी तुम्हाला उगाच सांगितलं असं वाटायला आता मला माहिती आहे का?
नाही नाही, ते असतं तसं पण मी घेऊनच येतो ना, तर मला आवडतं.
ऑलरेडी मी कशामुळे म्हटलं, कारण तुम्ही जन्मल्यापासून तिला सेम माझा ड्रेस घेऊन ये, काय आलं घेऊन ये.
नाही नाही, पण मला आवडतं. आणि ते ही प्रथा म्हणजे नाही, हे मला पण माहित नव्हतं, मम्मी म्हणली. तुम्ही तिला घ्या.
राईट.
नाही पण हे खूपच झालं.
हे काय? हो, हे ड्रेस कोणाचा आहे? हा धरा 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 धरा, हे धरा, असं धरा.
मनुची मज्जा आहे. ऑलरेडी किती ड्रेस झालेत मनुला तुमच्याकडून? हा
ए आईशा, आहा, हे का
कलरफुल ना, छान.
आता ह्याचा डाऊट आहे मला की हे हे हे
पण त्याची खरंच काही गरज नव्हती. ड्रेस फक्त असं तरी एवढी ठीक
ज्योतिष.
एकदा बघा, हे एकदा बघा फक्त.
आहे. हा
म्हणजे मला मी साईज अशीच आणली, आता हे माहित नाही किती किती साईज हे बसेल का बघा तुम्ही नंतर.
नाही पण हे खरंच खूप जास्त झालं.
मला साईजचा हे होता म्हणजे जाऊ द्या.
तुम्ही मग मी कशामुळे म्हटलं की तुम्ही असंच यायचं असतं की, कारण ऑलरेडी तुम्ही खूप गोष्टी घेतलेल्या आणि मग मला विचारलं असतं तुम्ही फक्त ड्रेसच म्हटलं असतं ना घेऊन या, एवढं कशाला.
नाही, मी म्हणलेलं मग मी घरी विचारलं.
मग काय आता?
नाही नाही, मी घरी विचारलेलं तर मम्मी म्हणली की नाही आपल्याकडून घेऊन जातात.
म्हण्या म्हणे मामाचा अतिच आहे ना.
हा, मामाचं तेच ना, मामाचा हक्क आहे.
हा मामा अति करतोय.
<laughs> बापरे.
अरे मम्मीची इन्स्ट्रक्शन दीपाली वगैरे. काय झालं
नाही पण लेकराचं हा तिकडे येतात.
म्हणजे इकडे आता मे बी इकडे म्हणत असतील असं काहीतरी असेल, मला माहित नाही.
पण तरी एवढी कशाला, तर दीपाली असती एक वेळ तर ठीक होतं ना.
हा म्हणती नाही म्हणून तर. आता तुम्ही बसता का बसली?
तिला खालीच ठेव ना.
तुझं झालं
ए तुझं झालं, हे जरा हा, हे जरा.
म्हणा.
मम्मीचा खाली पण बसतो. संबंध येतो असं काय करायचं. इथंच लावतो का?
कुठं पण लागलं चालतंय असं असं काही नाही.
बरं मनूचं तरी ठीक होतं, आमच्या दोघांचं काय होतं एवढं सांगा.
नाही नाही यार.
असे नाही की खूप काहीतरी मोठा प्रोग्राम होता असं.
मला थोडंसं मला नाही ना हे होतं.
एनर्जी
ॲलर्जी
हे थांब, माहित नाही असंच करतायत. डन. कार्यक्रम आता फायनली कन्क्लूड.
नाही नाही, आता जेवण केल्यानंतर फायनल होईल.
जेवण
<laughs> मेन पेट पूजा बाकी आहे.
ओ मी हिला म्हणणार होतो की आता हा ड्रेस घालावा, पण म्हणलं नको, आधी द्यायच्या आधी ते केस साईज बघून द्या मला.
हो का? हा हा हा.
कसं करते बेबीला?
हा ते बेबी बघ ना.
अगं राणी, त्यांना नाही, बेबीला खेळवायचंय.
Baby baby.
Baby बघ तुझ्याकडे कसं बघतंय. बेबीच्या बाबासोबतच मजा येते का?
त्यांना हो.
ते बेबी बघ ना तुझ्याकडे कसं बघते, बघ ना.
बेबीला करा बेबी बेबी. हा बेबी.
Baby, hi baby, हाय.
कसं काय?
एकदा जमलं की एकच.
त्याचा एकदा एक लागलं की मग एकच मग करतात.
हा, तेच. कालपासून काय चाललं होतं? मोठ्या मोठ्याने ओरडायचं.
हा.
घेऊन जाता.
बाय. ती अशीच बोलत राहिली सोबत.
यानंतर परत निवांत
चलो बाय.
तुमच्याकडे यायचंय.
यायचं.
नाही.
आता ठीक.
तर काल छान असं आम्ही जसं ठरवलं होतं तसा कार्यक्रम झाला. आता ही क्लिप मी दुसऱ्या दिवशी शूट करते ॲक्च्युली, कारण आता व्हिडिओ एडिट करत होते तर लक्षात आलं की अरे आपण ब्लॉगच एंड नाही केला आहे. आणि झालं असं की काल माझं इतका माथा दुखत होता, मग तेल लावलं मी, थोडंसं आराम करायचं ट्राय केलं, मला झोपही येत नव्हती काल, असं झालं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी ते एकदम कणकणी, थोडासा ताप, त्याच्यानंतर डोकं भयंकर दुखत होतं रात्रभर, मला काल झोप नाही आहे. नेमकं टॅबलेट्स पण संपलेल्या घरातल्या, नाही तर एक्स्ट्राच्या टॅबलेट्स असतातच असं होतं. त्याच्यामुळे मग ते खूप फजिती झाली रात्री. सकाळी उठल्यानंतर पण मग त्यांनी चहा बनव, बाहेरून नाश्ता घेऊन ये, मनूला आंघोळ घाल. त्याच्यानंतर आता त्यांचं बाहेर एक काम होतं, सो तिकडे गेलेत. माझी तब्येत बरी नसली की त्यांची खूप फजिती होते, म्हणजे घरातलं वेगळंच, त्याच्यानंतर ऑफिसचं असतं ते वेगळंच, त्याच्यानंतर बाहेरची कामं वेगळी. जसं आता तुम्हाला माहिती आहे आमची सारखी धावपळ चाललेलीच आहे काही ना काही. आजसुद्धा त्याच कामासाठी परत ते गेलेत, तरी आज ऑफिसला सुट्टी होती म्हणून थोडंसं रिलॅक्स आहे. मनू झोपली आहे आणि म्हटलं चला आता आपण हा व्लॉग आपण एंड करू. आणि बाकी कार्यक्रम जसं ठरवलं होतं तसं छान झालं. मामाने बघितलं ना किती काय काय गोष्टी घेऊन आलेले, म्हणजे <laughs> आत्ताच नाही, मनू जेव्हा जन्मली ना तेव्हापासून त्यांचं असं असतं की बाहेर कुठेही छान एखादं फ्रॉक दिसला, ड्रेस दिसला किंवा काहीही छान वाटलं ना तर लगेच मनूसाठी, हा मनूसाठी छान दिसेल म्हणून ते लगेचच घेऊन येतात. सो असं त्यांचं नेहमीचंच चाललेलं असतं. कालसुद्धा त्यांनी इतक्या सगळ्या गोष्टी घेऊन आले की आम्हाला असं वाटलं की याची खरंच गरज होती का, मनूसाठी ठीक आहे पण माझ्यासाठी साडी म्हणा किंवा त्यांच्यासाठी काय म्हणा, हे अशा सगळ्या गोष्टी. पण ठीक आहे, त्यांचं प्रेम ते, त्याच्यामुळे मग ते सगळ्या गोष्टी घेऊन आले. आणि आता मनू झोपले तर म्हटलं चला हा व्लॉग एंड करू. आता जेव्हा बरं वाटेल त्याच्यानंतर मी व्लॉग शूट करेल. तोपर्यंत आपले जुने व्लॉग एन्जॉय करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.